Hi everyone, welcome back to my channel. I hope की तुम्ही सगळे अगदी मजेत असाल. तर चला, भरपूर दिवस झाले झाडांची कटिंग केलेली नव्हती, त्यांच्यासाठी फर्टिलायझर वगैरे तयार करून घातलेला नव्हता. काही झाडांना फंगस पण लागलेला आहे आणि ऋतू पण चेंज होतो आहे, आता उन्हाळ्याला सुरुवात होते आहे. तर म्हटलं विशेष काळजी करायला पाहिजे झाडांची. तर त्यासाठी मी एक घरातच मी त्यांच्यासाठी फर्टिलायझर बनवणार आहे आणि सोबत त्यांची छान कटिंग पण करणार आहे सुरुवातीलाच उन्हाळ्याच्या. तर हे महत्त्वाचं काम करून घ्यावं म्हटलं आणि सोबतच त्यावर एक व्हिडिओ तयार करून तुम्हाला पण शेअर करते, कारण तुम्ही जर माझ्यासारखे गार्डनिंग असाल आणि इंटरेस्ट असेल तुम्हाला झाडांमध्ये, फुलांमध्ये, त्यांना स्वतःसमोर डोळ्यां स्वतःच्या डोळ्यांसमोर बहरताना फुलताना बघून आनंद होतो ना, तसं तुम्हाला पण जर होत असेल तर चला तुम्ही पण माझ्यासोबत एक छान असं महत्त्वाच्या गोष्टी शिकून घ्या. तर चला, welcome तुमचं माझ्या गार्डनमध्ये, छोट्याशा गार्डनमध्ये बरं का. तर बघा, हॉलमधून balcony त एंट्री केल्यानंतर लेफ्ट साईडला ना एक गाडी ठेवलेली आहे. तर ती गाडी आहे माझ्या मुलाची आणि सध्या तो चालवत नाही कारण त्याला वेळच नाही आहे आणि तो त्याचं थोडं काहीतरी एक खराब झालेलं आहे पार्ट, तर बॅटरी वगैरे खराब झाली आहे बहुतेक. तर त्यावर मी एक झाड ठेवलेलं आहे, कुंडी ठेवलेली आहे, कोपऱ्यात पण खाली कुंडी ठेवलेली आहे, खाली लॉन टाकलं आहे balcony मध्ये. आणि डाव्या साईडला ना लाकडी पाट्या ठोकून घेतलेल्या आहेत आणि त्यावर मी स्वतःच D I Y केलेले आहेत. जे डबे वगैरे होतात ना किचनमध्ये निघतात ते, तर ते मी लावून त्यात छान छोटे छोटे झाडं लावलेले आहे. आणि हे झाड बघा, अगदी त्या झाडाचं नाव काय मला अजूनही लक्षात नाही आहे, पण एक ते दीड वर्ष झालं माझ्याकडे आहे ते झाड. आणि त्याचे ना म्हणजे भरपूर प्रश्न होते माझ्या मनात की त्याला कुठले फुलं येतील, कसं म कोणता कलर येणार, परत येतील की नाही फुलं, असे भरपूर प्रश्न होते. तर फायनली त्याचा सस्पेन्स संपलेला आहे आणि छान असे लाल कलरचे फ्लावरिंग त्याला होतात. आणि हे बघा, इथे शेवंती आहे, ती पण खराब झाली होती, मी त्याला उपडून फेकलेली होती, पण तरीसुद्धा त्याला जगायचं होतं. तर छान अशी नवीन पालवी आली त्याला खालून. आणि अपराजिताचं झाड आहे, त्याला मी छान असं गोल राऊंडमध्ये शेप करून ठेवलेलं आहे. आणि अशी काहीशी balcony आहे माझी एक छोटीशी सुंदर. तर बघा, आणि त्या साईड परत बाहेरच्या साईडला पण लावलेले आहेत काही झाडं वगैरे. आणि हे बघा, स्पायडर प्लांट आहे, त्याला खालून एक छान असं छोटंसं स्पायडर बेबी प्लांट आलेला आहे आणि खूप छान वाटत असते असं डोळ्यासमोर आलेलं असं जर बहरतात तेव्हा फुलं वगैरे आलेली बघून. आणि इथे बघा, ही शेवंती आहे, तर उन्हामुळे त्याचा कलर थोडा फेंट झाला, पण आहे ॲक्च्युली ते डार्क. परत गुलाब वगैरे आहे, पाच ते सहा गुलाब आहेत, झेंडू आहे, जास्वंद आहे, बरेच असे शोचे झाडं आहे. आणि इकडे राईट साईडला पण बघा लावलेले आहेत मी. तर इथे बघा पालक ग्रो केलेली आहे. आत्ता आठ दहा दिवसाआधी मी पालक कट करून घेतलेली होती, डाळ तयार केली होती त्याची पालकची डाळ, आणि परत आता खूप छान अशी खालून त्याला नवीन आलेली आहे. आणि इथे पण सगळे मी स्वतः लाकडी पाट्या ठोकून D I Y करून कुंड्या हँग करून घेतलेल्या आहे.
आणि कसं दिसते मला कमेंटमध्ये खरंच नक्की सांगा, म्हणजे मलासुद्धा ऐकायला आवडेल की कशी आहे माझी balcony. तर छोटे छोटे कुंडे आहेत जे घरातून निघतात ते जे पण काही डबे वगैरे ते मी फेकत नाही, त्याला असं छान असं D I Y करून लावून घेत असते. तर दोन्ही साईडला अशा पाट्या ठोकून हँग करून घेतलेले आहे. आणि खूप छान ते मोठं क्रोटनचं झाड आहे, काही मोठे झाड आहेत, काही छो छोटे आहेत, त्यातले दोन ते तीन झाडं मी घरात ठेवलेले आहे. तर बघा ही एक शेवंती आहे. तर ही शेवंती कत्था कलरची होती आणि इतके भरपूर फुलं दिली तिने हिवाळ्यात, बापरे भरपूर फुलं होते. रोज मी फुलं देवाला चढवायची आणि फायनली ती आता खराब झालेली आहे. तर मनाला थोडं दुःख पण होते, पण काही एवढं नाही. बघा खालून त्याला खूप छान अशी छोटीशी शेवंतीचं नवीन पालवी फुटलेली आहे. आणि मी ना भरपूर चुका केलेल्या आहेत, म्हणजे कसं झाडं जेव्हा खूप असे वाढतात ना तेव्हा त्याला फुलं आलेत की ते फुलं कट करून नेहमी कटिंग करायला पाहिजे. तर मी छान दिसते छान दिसते म्हणून त्याचे फुलं पण तोडत नव्हती आणि कटिंग पण करत नव्हती. म्हणजे आहे थोडीशी मी आळशी म्हणा किंवा एक मन होत नाही असं बरं का, की स्वतःच्या झाडाचे फुलं वगैरे तोडायचे, दुसऱ्यांच्या झाडाचे मात्र फुलं आपण लवकर तोडून आणतो बरं का. तर जाऊ द्या, काही नाही एवढं. तर आत्ता मला कळायला लागलं आणि आत्ता मी कटिंग केली. आणि इथे पण बघा ही शेवंती व्हाईट शेवंती आहे जी आपण दूर देवाला फुलं वाहतो ना ती, तर ती पण खराब झाली होती. मी त्याला कटिंग करून टाकलं होतं, वाट होप नव्हती मला की खालून येईल, पण त्याला पण खालून छान पालवी आली आणि लगेच त्याला कड्या पण आल्या आणि छान अशी फुलं ते ती आता. आणि हे बघा फरचं झाड आहे ते, आणि हे माझं टँगल हार्टचं झाड आहे, तर ते पण अगदी खराब झालेलं होतं, तर ते पण मी त्याला छान असं नवीन केलं आहे आता कटिंग वगैरे करून. आणि ही तगरीचं झाड आहे, परत गुलाब आहे, अजून त्याला पण खूप छान अशी पालवी फुटलेली आहे. तीन ते चार गुलाब आहे, एक गुलाब खराब झालेला आहे माझा. आणि हे ऑरेंज गुलाब आहे, त्याला पण छान अशा कळ्या आलेल्या आहे, नवीन पालवी वगैरे आलेली आहे. आणि उन्हाळा उन्हाळ्यात खूप छान चालत असतात बरं का झाडं. तर चला आता झाडांची छान अशी कटिंग करून घेऊया. तर बघा इथे मी जी शेवंती होती ना कोपऱ्यात ती माझी खराब झालेली, इतकी भरगच्च शेवंती होती ती आणि छान भरभरून फुलं यायची त्याला. मला येता जाता लोकं म्हणायचे की झेंडूची फुलं लागले खूप छान तुमच्याकडे, पण मी म्हटलं झेंडू नाही आहे, ती शेवंती आहे, कारण तो कलरच तसा होता. आणि आता मनाला दु दुःख पण होते जरा ती कटिंग करताना, पण काही एवढं नाही, कारण त्याला खालून जे नवीन आले आहे ना त्यात एक समाधान पण मानून घेतलं आहे मी स्वतःला. तर चला ते शेवंतीची कटिंग करून झालेली आहे. त्यानंतर बघा इथे गुलाब होता माझा, तर त्याला पण अशी छान नवीन पालवी फुटून फुलं वगैरे आलेली आहे. आणि भरपूर दिवस फुलं खूप छान राहतात, ते लवकर खराब होत नाही. आणि इन बघतात ना आजूबाजूला वगैरे कोणी तर मला म्हणतात की तुमचे गुलाब खूप छान दिसतात. त्यावेळा मला मना त्यावेळेस ना आपल्या मनाला खूप छान असं समाधान वाटत असते, आनंद होत असतो की आपल्या झाडांना कोणी जर चांगलं म्हटलं तर.
तर बघा असं इथे सगळ्या झाडांची अशी मी कटिंग वगैरे करून घेते आता. आणि सोबतच त्याची जी खराब पानं असतात, मातीत जर काही असे गळून पडलेले जे खराब पानं वगैरे असतात ते सगळं काढून घ्यायचं. फंगस वगैरे जर लागलं असेल झाडाला तर काय करायचं, घरातच आपला ॲलोवेरा असतो ना, तर ॲलोवेराला मिक्सरमधून काढायचं आणि त्यात पाणी घालून असं स्प्रे तयार करायचा आणि तो स्प्रे करायचा फंगसवर. तर बाहेरचं वगैरे नीम ऑइल वगैरे घेऊन आणायची काही गरज नाही आहे. त्यासोबतच जर निंबाचं झाड असेल आजूबाजूला किंवा तुमच्या घरी वगैरे तर त्याचं पण क मिक्सरमधून पाला जो असतो तो मिक्सरमधून पाणी टाकून काढून घ्यायचा, त्याचा स्प्रे तयार करायचा, तो पण झाडांना घालायचा आणि खूप छान असं फंगस निघत असते झाडांचा. खाली बुडात पण घालायचा आणि झाडावर पण स्प्रे करायचा, म्हणजे हेच एक फर्टिलायझर तयार होते. सोबतच आपल्या घरात जो कचरा निघतो ना, कांद्याचा, परत बटाट्याचे टरफलं जे साल असतात ते, बनाना पील, संत्र्याचं वगैरे जे पील असते ते सगळं तुम्ही पाण्यात घालून त्याचे छान असं फर्टिलायझर तयार करून घेऊ शकता. म्हणजे बाहेरचे खतं वगैरे विकत आणायची गरज नाही. सोबत आपल्या किचनमध्ये चहापत्ती निघते, ती पण छान अशी वॉश करून एका वेगळ्या बा डब्यात वगैरे त्याला असं वाळू घालायचं आणि नंतर ते खतं म्हणून तुम्ही झाडांना स्पेशल म्हणजे money प्लांटला घालू शकता. त्यासोबतच आपण डाळ तांदूळ धुतो ते पाणीसुद्धा झाडांसाठी खूप चांगलं असते. तर अशा घरातल्याच सगळ्या वस्तूंपासून आपल्या घरातले जे झाडं असतात त्यांना आपण छान असं हेल्दी बनवू शकतो. तर बघा छान अशी कटिंग वगैरे करून झालेली आहे झाडांची. आणि हे माझं मोठं स्पायडर प्लांट आहे, ते अगदी दहा वर्षापासून माझ्यासोबत आहे. म्हणजे मी त्याच्यासोबत आहे आणि ते माझ्यासोबत आहे असं म्हणायला पण हरकत नाही. आणि हे बघा, हे छोटं स्पायडर प्लांट आहे. आम्ही हॉटेलला गेलो होते, तिथून मी बाहेरून कट करून आणलं ते आणि आनंद होतो मला असं झाडं आणायला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.